पीक जर हातातून गेलं असेल तर तेवढं नुकसान हे लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे, किंवा लातूर जिल्ह्याचं झालेलं आहे. आणि म्हणून शासनानं याचाही विचार केला पाहिजे आणि भरीव मदत ही फक्त काही पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत तर झालीच पाहिजे, पण ज्या भौतिक व्यवस्था आहेत, ज्या अतिवृष्टीमुळं त्याचं नुकसान झालंय त्याला देखील भरीव निधी हा आवश्यक असणार आहे. आणि मग तो सिंचनासाठी असेल, कृषीसाठी असेल, विजेसाठी असेल, रस्त्यांसाठी असेल, पुलांसाठी असेल, आरोग्यासाठी असेल, या सगळ्या संदर्भामध्ये शासनानं तातडीनं याचं अवलोकन करून मदत केली पाहिजे अशी आमची मागणी आम्ही शासनाकडं आज नोंदवणार आहोत. आणि अपेक्षा ही आहे की शासन गांभीर्यानं याची दखल घेईल आणि मदत कार्य जलद गतीनं करेल आणि मदत कार्य करताना दुजाभाव करणार नाही. अलीकडं आता आम्ही हेही पाहतोय की एखादं गाव सरकारबरोबर नसेल, म्हणजे आता गावापर्यंत आलंय, आम्हाला आता काही लोकांनी सांगितलं एखादं गाव जर सरकारबरोबर नसेल तर त्या गावाला मदत मिळणं थोडीशी कठीण जाते. आणि म्हणून हा जो काही दुजाभाव अलीकडं दिसतोय तो या मदत कार्यामध्ये तरी तो दुजाभाव दिसणार नाही ही अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करणार. आणि एवढंच शेवटी मी सांगेन, या सगळ्या मागण्या आम्ही शासनाकडे नोंदवणार आहोत आणि ह्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. गावागावामध्ये या मागण्या पूर्ण होत आहेत की नाही या संदर्भामध्ये आमचं नियंत्रण असेल, देखरेख असेल आणि जोवर तो शेतकरी समाधानी होणार नाही तोवर काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही. शासनाच्या विहित कालावधीमध्ये मदत झाली तर ठीक, नाही झाली तर मग आंदोलनाचा पावित्रा देखील आम्ही घेऊ आणि विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आवाज या संदर्भामध्ये उठवण्याची वेळ येणार नाही अशी अपेक्षा खासदारांनी आम्ही करतोय. त्या अगोदरच ही सगळी मदत पुरवली जाईल. नाही जर पुरवली तर मग तिथं सुद्धा आवाज उठवावा लागेल, पण ती वेळ येणार नाही अशी मी अपेक्षा करतो.